हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आज माझे अकरा गुरुवारची मी सुरुवात करत होते. तर मी छान असं स्वच्छ फरशी पुसून घेतली. इकडं लेपन करायला घेतलं होतं. गोमूत्र आणि हळद मिक्स करून घेतली. मेन दरवाजावर उंबरवट्यावर छान असं लेपन केलं आणि छोटीशी रांगोळ काढून घेतली तिथं. इकडं हॉलच्या आणि किचनच्या पण उंबरवट्यावर लेपन केलं आणि तिथं पण छान रांगोळ काढून घेतली. आणि लगेच मी माझ्या पूजा मांडायला तयारीत लागले. फोटो स्वच्छ पुसून घेतला आणि त्यांना हार घातला, दिवा लावून घेतला. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत त्यांची पोथी ठेवली. इकडं मग स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घेतली. छान असं पंचामृतानं अभिषेक करून घेतला आणि पाण्याने स्वच्छ पुसून घेतली. मग अक्षदा ठेवल्या आणि त्यावरती स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवली. त्यांना हार घातला अशा प्रकारे. मग त्यांना भस्म लावून घेतला फोटोंना आणि मूर्तींना. अष्टगंध लावला, कुंकू लावलं, अक्षदा व्हायला. इकडं फुलं आणले होते माझ्या मिस्टरांनी आणि फुलं ठेवले स्वामी समर्थ महाराजांच्या आजूबाजूने आणि सगळे साईडने फुलं ठेवून दिले मी. मग धूप दीप वाळून घेतले, सफरचंद ठेवलं. मग मी माझा संकल्प करायला घेतला. माझ्या मनातली इच्छा बोलले आणि संकल्प आजच्या एक म्हणजे पहिल्याच गुरुवारी करायचा राहतो. मी संकल्प केल्यानंतर एक ग्लास आणि साखरेची वाटी स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून ठेवला आणि छोटीशी रांगोळ काढली. जप करण्यासाठी माळ ठेवली, फूल वाहिलं. अशा प्रकारे माझी आजची पूजा मांडली मी. तर कशी वाटली मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर रोजची पण पूजा मी करून घेतली होती. मग इकडं गॅसची पूजा करून घेतली नेहमीप्रमाणे. स्वस्तिक काढून, धूपदीप वाळवून, फुलं वाहून इकडं तुळशीला पाणी घातलं. आज गुरुवार असल्यामुळे मी कच्चं दूध वाहते गाईचं, कच्चं दूध वाहून घेतलं आणि हळदी कुंकू लावून तुळशीची पण छान पूजा करून घेतली. चहा बनवायला घेतला लगेच. चहा केल्याशिवाय माझं पूर्ण दिवस चांगला जात नाही. मग चहा उकळीपर्यंत इकडं पीठ मळून घेतलं. मग चहा दोन कपात वतून घेतला, एक कप माझ्यासाठी आणि एक स्वामी समर्थ महाराजांसाठी. मग त्यांना नैवेद्य म्हणून ठेवला चहाचा.
आणि डब्यासाठी भेंडीची भाजी बनवायची होती. भेंडीची भाजी बनवली मी, कारण आज मला उपवास होता. मग माझ्या माझा उपवास असल्यामुळे मी फक्त फळच खाते. आणि लगेच मग मुलीसाठी पण जेवायला स्वयंपाक बनवून घेतला त्यांचा पण मी. मग त्यांना आवरून त्यांचा डबा दिल्यानंतर मग मी लगेच माझ्या सेवेला लागले. माझ्या मुली पण बसल्या होत्या माझ्यासोबत, त्यांना कुंकू लावून घेतलं आणि लगेच मी माझ्या स्वामी सेवेला लागले. पहिल्यांदा मी अकरा माळी जप करून घेतल्या.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर मी तुम्हाला दाखवत आहे की मी कशा प्रकारे मी जप केला आहे.
प्रकारे माझे स्वामी समर्थाचं अकरा माळी झालेलं आहे. तर मी आता अकरा वेळा तारक मंत्र बोलते. तर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण नाही बोलू शकणार, कारण माझा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी शॉर्ट शॉर्ट बोलून दाखवते. पण माझ्या सेवेमध्ये मी पूर्णच केलेलं आहे.
तर अशा प्रकारे माझं तारक मंत्र अकरा वेळा म्हणून झाला आहे. तर मी आता स्वामी श्री स्वामी समर्थ चरित्र
तर मी तुम्हाला आता श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत एकवीस अध्याय वाचून दाखवत आहे.
म्हणजे वाचायला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. तर अशा प्रकारे माझा स्वामी चरित्राचा ग्रंथ पूर्ण वाचन झालं आहे. तर मी आता आरती करायला घेते. ओ भाऊ आरती श्री गणपती ओंकारा, ओ भाऊ आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य.
तर अशा प्रकारे मी माझी सकाळची आरती करायला घेतली.
मी तुम्हाला थोडासा शॉर्ट दाखवला, पूर्ण शॉर्ट नाही दाखवू शकत कारण माझा व्हिडिओ खूप मोठा होईल. मग मी अगोदर गणपती बाप्पाची आरती केली, मग स्वामी समर्थाची केली, इकडं क कापूर लावून प्रार्थना केली, मग आरती दिली देवांना, माझ्या मुलींना आरती दिली, मी पण आरती घेतली आणि दिवा ठेवून दिला पूजेच्या ठिकाणी. तर
मग आम्ही तिघींनी नमस्कार केला आणि मी मुजरा केला स्वामी महाराजांना. तर अशा प्रकारे माझी आजची सकाळची पूजा झाली.
तर स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे माझी आजची पूर्ण सेवा अशा प्रकारे छान झाली. तर आजच्या जेवणाचा बेत होता खीर, पुऱ्या, वरण भात.
पोळी. तर मी लवकर स्वयंपाक करून घेतला. आम्हाला दत्त मंदिरात जायचं होतं. मग आम्ही मंदिरात चाललो होतो. तर माझे बघू शकता, माझी देविका खूप मस्ती करते गाडीवर. मंदिरात आलो आम्ही, तिथं दर्शनं केले. माझ्या मुलीने मी श्रीफळ आणि खडीसाखर ठेवली, नमस्कार केला, देवाला प्रार्थना केली. तर अशा प्रकारे मग आमचं मंदिर आहे स्वामी समर्थ महाराजांचं. मग आम्ही तिथं प्रदक्षिणा घातल्या. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यावर मी महाराजांना नैवेद्य दाखवला आणि लगेच मग आरती करायला घेतली. ताट घेतलं, ताटात दिवा ठेवला आणि कापूर ठेवलं. तर मग मी आरती करायला सुरुवात केली. नमस्कार केला आम्ही आणि देवाला प्रार्थना केली की आम्हाला लवकरात लवकर आम्हाला अक्कलकोटला तुझ्या दर्शनासाठी बोलावं. मग आम्ही जेवण केले. अशा अशा प्रकारे माझा व्हिडिओ मी इथं संपवते. Bye bye. Shri Swami Samarth.